येवला खरेदी विक्री संघामध्ये एनसीसीएफ मार्फत सोयाबीन खरेदी सुरू असून आतापर्यंत 550 शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणी केली आहे. 125 शेतकऱ्यांनी आपली सोयाबीन एनसीसीएफ केंद्रामध्ये विक्री केली आहे. आतापर्यंत जवळपास 1025 क्विंटल सोयाबीन एनसीसीएफ मार्फत शेतकऱ्यांकडून खरेदी करण्यात आली आहे.
आपले येवला तालुका खरेदी विक्री संघाकडे शासनाचे आधारभूत किंमत योजनेअंतर्गत एनसीसीएफ मार्फत मार्केटिंग फेडरेशन मुंबई यांच्या अंतर्गत हमी भावाने सोयाबीन खरेदी सुरू आहे. शासनाचा हमी भाव 4892 आहे. आमच्याकडे 550 शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी शेतकऱ्यांनी केलेली आहे आणि 125 लोकांनी त्यांचा शेतमाल आमच्याकडे घातलेला आहे. एकूण खरेदी क्विंटल आजपर्यंत 1025 झालेला आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना आव्हान करण्यात येते की ज्यांचीही नोंदणी झालेली असेल त्यांना आमच्याकडून SMS दिला जाईल. त्या SMS बघितल्यानंतर त्यांनी त्या तारखेला त्यांचा शेतमाल सोयाबीन स्वच्छ वाळवून काडी कचरा विरहित संस्थेत शासनाच्या हमी भावाने विक्रीस आणावा, असे सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे.